येवल्यात नायलॉन मांजाने कापले एका दुचाकीस्वाराचे ओठ. भोगीच्या दिवशी घडली घटना, 8 ते 10 टाके पडल्याची माहिती. येवला शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे दुर्घटनांना सुरुवात झाली व कळवण येथून येवल्यात पैठणी घेण्यासाठी आलेल्या तरुणाचा नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने गळा चिरला गेला. हे ताजे असतानाच भोगी सणाला गालबोट लागले आहे. मोटरसायकलवरून जात असताना अनिल आफरी यांचा ओठ कापला गेला. यांच्यावर सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. असे गळे, ओठ, नाक, बोट कापली जात असतील तर सुजान येवलेकरांनी नक्कीच विचार करावा. दरम्यान नायलॉन मांजा विकणाऱ्यांना आणि नायलॉन मांजा पतंग उडवणाऱ्यांना देखील अटक करून त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. मात्र पोलीस आणि पालिका प्रशासन नुसतीच बघ्याची भूमिका घेत असून अद्याप कोणतीही कारवाई नायलॉन मांजा संदर्भात येवल्यात करण्यात आलेली नाही. चोरी छुपे पद्धतीने सर्रास नायलॉन मांजा विक्री सुरू असून याकडे नगरपालिका प्रशासन डोळेझाक करत असून नायलॉन मांजा विक्री व वापरावर कोण प्रतिबंध आणणार हे आता पाहावे लागणार आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.